नमस्कार मित्रांनो, कमळी या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अनिकाने फसवणूक करून नयनताराच्या मुलासोबत म्हणजे ऋषीसोबत जो लग्न करण्याचा घाट घातलेला असतो तो घाट आता खूप काळ टिकणार नसतो, कारण अनिकाचं सत्य आता कमळीसमोर येणार असतं आणि कमळीसमोर हे तिचं आणि जो तिचा मित्र करण आहे ह्या दोघांचं गुपित काय व्हिडिओ आहे ह्या सगळ्या गोष्टींचं सत्य जेव्हा कमळीसमोर येणार असतं तेव्हा कमळी मात्र आता ऋषीला तिच्या कचाट्यात जाण्यापासून किंवा तिच्यासोबत लग्न करण्यापासून कशी थांबवणार, काय करणार, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या आजच्या ट्विस्टमध्ये जाणून घ्यायच्या आहेत, पाहायच्या आहेत. पण त्याआधी इथे प्रेक्षकांनो आपण आतापर्यंत पाहिलं होतं की आता इकडे कामिनीने एक डाव टाकलेला होता, तो म्हणजेच की इकडे अनिकाला तिने कॉलेजमध्ये त्यांच्या एंगेजमेंटचे जे आउटफिट्स आहेत ते घेऊन कॉलेजमध्ये पाठवलेलं असतं आणि तेव्हा ऋषीने मात्र तिचा अपमान केलेला असतो. तो तिला म्हटलेला होता की मला काही आवड नाही आहे किंवा माझं काही तुझ्यावर एवढं असं प्रेम नाही आहे, मी तुझ्या प्रेमात दिवाना नाही आहे, पागल नाही आहे की मी तुझ्यासोबत लग्न करायला तयार झालो आहे. हे फक्त आणि फक्त मी इथे मला आईला दिलेल्या वचनाखातर मी इथे ह्या लग्नासाठी तयार झालो आहे असं सांगितलेलं असतं. आणि त्यामुळे आता कामिनीने नयनताराला ब्लॅकमेल केलेलं असतं पुन्हा एकदा आणि घरीच आता आउटफिट सिलेक्ट करण्यासाठी बोलवलेलं असतं आणि त्यांचीच त्या वाट पाहत असतात. आता जेव्हा अन्नपूर्णा घरी आलेली असते आणि अन्नपूर्णा घरी आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी अन्नपूर्णाला समजल्यानंतर अन्नपूर्णा खरं तर आता माहिती झाल्याबरोबर नयनताराला जाऊन भेटते, तिच्याशी बोलण्याचा आणि सगळं काही विचारण्याचा प्रयत्न करत असते, पण नयनतारा सांगणार तेवढ्यातच तिथे कामिनी रागिनी पोहोचलेले असतात. आता जो राजन इकडे गावाकडे गेलेला असतो तो राजन आता आलेला असतो आणि राजन तिथे आल्यानंतर तो इथे बोलण्याचं काम करतो. तो म्हणत असतो, आई मी जसं काही ह्या घरामध्ये पाहुणा आहे असं मला अनिकाच्या एंगेजमेंटबद्दल इथे सांगितलं गेलेलं आहे. अगं मी माझ्या हातातली सगळी कामं सोडून आलेलो आहे आणि ह्यांना कशाची काहीच पडली नाही. मला तर खूपच टेन्शन आले, काळजीसुद्धा तेवढीच वाटते. त्यावर नयनतारा म्हणते, अगदी तसंच माझंसुद्धा सेम आहे बाळा, पण मी इथे नयनताराला विचारायला गेली होती. राजन तुला एक गोष्ट सांगू का? ह्या सगळ्या गोष्टीतून मला एक गोष्ट इथे माझ्या समोर आली किंवा निदर्शनास आली आहे आणि ती म्हणजेच की हे बघ, मी आत्ता पाहिलं आहे की इकडे ह्या ज्या काही एंगेजमेंट किंवा साखरपुड्यामुळे आनंदी कोणीच नाही आहे. कामिनी, रागिनी आणि अनिका सोडता कोणीही हॅपी नाही आहे. तुला एक गोष्ट सांगू का? ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तपासून पाहायच्यात. तेव्हाच तो म्हणत असतो, हो मी सुद्धा इकडे फोन केला होता, पण तेव्हाच इकडे मला सुद्धा जास्त काही रिस्पॉन्स मिळाला नाही असं इथे तो सांगत असतो. मग काय करायचं असा विचार ते दोघंजणं करतात. पण आता इकडे लगेचच अन्नपूर्णा म्हणते, हे बघ, तू वडील आहेस, मी आजी आहे, ती आपली नात आहे आणि जरी आपल्या मनात नसलं तरीसुद्धा तिच्या आनंदासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. त्यामुळे तू नाही त्या गोष्टीचा राजनीती विचार करू नकोस आणि साखरपुड्यामध्ये आनंदानेच सहभागी हो, असं ह्या दोघांचं इकडे बोलणं सुरू असतं. आता ह्या लोकांनी घरीच इथे आउटफिट सिलेक्ट करण्यासाठी बोलावलेलं असतं आणि घरीच बरेच कॉस्ट्यूम डिझायनरवाले वेगवेगळे कॉस्ट्यूम घेऊन इथे आलेले असतात. आता जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी ती लोकं इथे घेऊन आलेली असतात तेव्हा आपण पाहतो की तेवढ्यातच आता इथे कमळी आणि निंगी आलेले असतात. ही लोकं तर इथे ऋषी नयनताराची वाट पाहत असतात. ही लोकं ऋषी नयनताराची वाट पाहत असतानाच आता तेवढ्यात इथे कमळी निंगी आलेले असतात. पण त्यांचा जो काही नोकर आहे तो म्हणत असतो, पाहुणे आलेले आहेत. आता ह्या दोघींना असं वाटतं की नाही नाही, पाहुणे म्हणजे नेमके कोण, तर इकडे बहुतेक जे काही पाहुणे आलेले आहेत तेच आलेले असावे, म्हणजे ऋषी आणि नयनतारा. आता त्या दोघी धावतच जातात, पण समोर कमळी निंगीला पाहिल्यावर त्यांच्या डोक्यात तिडीकच जाते. त्या म्हणतात, तुम्ही इथे काय करताय? उठलं सुटलं आमच्या घरी यायला ही काही धर्मशाळा आहे का की किंवा एखादा आश्रम आहे? उठसूट इकडे येत आहेत, काय गरज काय आहे इकडे येण्याची आणि तुमची हिंमत कशी झाली इकडे येण्याची? तेव्हाच पाठीमागून अन्नपूर्णाचा आवाज येतो. अन्नपूर्णा म्हणतात, मी बोलवले त्या दोघींना इकडे, असं म्हणून तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? काय कामिनी, तुला तर काहीच हरकत नसेल तुझी, असं म्हणून लगेचच त्या कमळीकडे जातात आणि कमळीला विचारतात, अगं किती दिवस झालं तुझा चेहरा मी पाहिलाच नव्हता, आज आलीस ना तर मला प्रचंड आनंद झालाय, बरं झालं तू आलेली आहेस, खरंच आज ना मी खरंच खूप जास्त खुश आहे बघ. अगं मी तिकडे यात्रेला गेले होते, मग यात्रेला गेली तेव्हा तुझ्याकरिता आणि निंगीकरिता इथे प्रसादसुद्धा मी घेऊन आली आहे, असं त्या इथे सांगतात. आता ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर इकडे मात्र ह्या तिघींना राग आलेला असतो की ह्या मुलीसाठी काय गरज आहे प्रसाद आणि अँड ऑल घेऊन यायची, आणि ह्या तर ह्या घरातल्याच मेहमान झालाय असंच वाटतंय. आता त्या दोघी लगेचच तिथून निघून जातात. तर इकडे तेवढ्यातच बाकीचे गेस्ट म्हणजे ऋषी आणि तेव्हा नयनतारा आणि त्यांच्यासोबत प्राजूसुद्धा आलेली असते. ही लोकं आल्याबरोबरच आता सगळ्यात महत्त्वाचा आनंद हा इकडे अनिकाला होतो. अनिका धावतच जाते आणि ऋषीला साईड हग करत असते. तेव्हा सगळेजण पाहतात. खरं तर नयनतारा राग येत असतो, पण तिच्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. आता इकडे तुम्ही आलात, या या या. खरंच ऋषी, मी तुझी केव्हापासून वाट बघत होते. खरंच I am so happy, तू आलास ना, मला खूप आनंद झाला आहे. असं म्हणून आता कमळी आणि निंगी इकडे ऋषी एकमेकांकडे पाहतात. दोघांनी एकमेकांकडे पाहिल्यानंतर अनिका त्यांच्याकडे रागानेच पाहत असते. आता चल ना, आपण मस्त कॉस्ट्यूम सिलेक्ट करूयात. आणि काय आहे ना, मला असं वाटतंय की आता आपल्या आवडीचेच कॉस्ट्यूम आपण घेऊयात, म्हणजे कसं मॅचिंग झालं पाहिजे सगळं. असं बोलूनच आता इकडे ती त्याला तिकडे घेऊन गेलेली असते. तर इकडे तोवरच आता नयनताराचं स्वागतसुद्धा केलेलं असतं. तर आता अन्नपूर्णा ह्या कमळी निंगीसोबत गप्पा मारत बसलेल्या असतात. खरं तर ऋषीला थोडंसं वाईटच वाटत असतं, टेन्शन आलेलं असतं, त्यामुळे तो थोडासा शांतच बसतो, जास्त फारसं काही बोलत नाही. त्याला एकच गोष्ट करायची असते आणि ती म्हणजे की काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आता आई जे म्हणते त्याच गोष्टी पद्धतीने वागायचं आहे, बोलायचं आहे आणि करायचं आहे. आता अनिकाने एक सिलेक्ट केलेला जो ड्रेस आहे तो इकडे ऋषीला समोर देत असते आणि ऋषीला म्हणत असते, प्लीज हा तो इथे ट्राय कर. असं म्हणून आता ऋषी तो ड्रेस घेतो आणि त्या ड्रेसच्या बाजूला जाऊन उभा राहतो. तेवढ्यातच ती म्हणते, नाही, तू हा ड्रेस घालूनच यायचा आहेस, तू हा ड्रेस घालून आलास तर मग मला कळेल. आणि तेव्हा कामिनी आग्रह करते. शेवटी ऋषीकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहत नाही आणि तो ड्रेस चेंज करण्यासाठी जातो. आता तो परत आल्यानंतर मुद्दामच अनिका इथे कमळीच्या हातामध्ये मोबाईल देते आणि म्हणत असते, आता तू आमचा फोटो काढ. आणि तेव्हा प्राजू म्हणते, मी काढते फोटो. पण इकडे मात्र आता अनिका काहीच ऐकत नसते. अनिका म्हणते, नाही, मला फोटो काढायचा आहे तर तो फक्त आणि फक्त हिच्याकडूनच काढायचा आहे. तेव्हा आता कमळीकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहत नाही आणि ती त्या दोघांचा फोटो काढते. आता त्या दोघांचा फोटो काढल्यानंतर लगेचच अनिका खुश होते आणि म्हणते, खरंच किती छान आणि सुंदर फोटो तू इथे काढला आहेस, असं इथे ती तिच्याशी बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर लगेचच ऋषी तावातावानेच तिथून निघून जाण्याचं काम करतो. त्याला तर प्रचंड राग आलेला असतो. तो विचार करतो, हे सगळं काय आहे, मला हे सगळं सहन होत नाही. पण आपली प्राजू त्याच्या पाठीमागे गेलेली असते आणि त्याला ती समजवण्याचं काम करते. इकडे अनिका कमळीचा अपमान करत असते. ती म्हणत असते, सांग ना, हा ड्रेस साधारण कितीचा असेल? तेव्हा आता कमळी साधारण म्हणते, असेल 50,000चा समथिंग. तेव्हा इकडे अनिका म्हणत असते, तुला माहिती आहे का, हा 14 लाखाचा ड्रेस आहे. अगं अनिका, तुला काय माहिती आहे, सिद्धटेकमध्ये साधी जत्रेत जाऊन खरेदी करणारी ती आणि इथे तू तिला एवढ्या लाखावरच्या गोष्टी विचारतेस. तेव्हा निंगी येते आणि मजा मस्ती करते. ती म्हणत असते, अगो कमळे, ह्या 14 लाखात तर आपल्या गावाकडे 10-15 लग्न होतील, आता गप्प बस. असं म्हणून आता ऋषी गेला आहे त्याच ठिकाणी इथे अन्नपूर्णा जाते. अन्नपूर्णाला ऋषीशी बोलायचं असतं म्हणून त्या म्हणतात, ऋषी मला तुझ्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे. आता लगेचच इकडे काय बोलायचं आहे विचारल्यावर, हे बघ, तू मला माझ्या नातवासारखाच आहेस आणि मला तू मान सन्मान सगळं काही देतोयस, माझ्यावर भरभरून प्रेम करतो, माया करतो. त्याच आदरातिथ्याने आज मला तुला एक गोष्ट विचारची, खरं खरं सांग, ह्या लग्नामुळे तू खुश आहेस का? मला असं वाटतंय की ह्या लग्नामुळे तू खुश नाही आहेस. तेव्हा तो असं म्हणतो की तुम्हाला असं का वाटतंय? तुम्हाला काहीतरी चुकीचा गैरसमज होतोय. असं काही नाही आहे, मी हे लग्न मनापासून करतोय आणि ह्या लग्नामुळे मी खूप खुश आहे. असं बोलल्यानंतर आता मात्र ती शांत बसते, काहीच बोलत नाही. आता लगेचच तो म्हणत असतो, ठीक आहे मी येतो, असं म्हणून तो निघून तर जातो खरा, पण प्रेक्षकांनो हे सगळं कामिनीने बोलणं ऐकलेलं असतं. कामिनी ह्या दोघांच्या पाठीमागेच आलेली असते, कारण तिला ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत हे जाणून घ्यायची इच्छा झाली म्हणून ती पाठीमागे आलेली असते. तर आपण इकडे आता दुसऱ्या बाजूला पाहतो, ह्या सगळ्या गोष्टी अशा झाल्यानंतर इकडे मात्र कमळीला आता अन्नपूर्णाने एक ड्रेस दिलेला असतो आणि कमळी चेंज करण्यासाठी इथे अनिकाच्या खोलीत जाते. आता अनिकाच्या खोलीत का बरं, तर इकडे बाबा झोपलेले असतात आणि त्यामुळे त्यांना डिस्टर्ब व्हायला नको म्हणून ती अनिकाच्या खोलीमध्ये गेलेली असते. आता ती म्हणते, हे कसं घालायचं काय करायचं कळतच नाही बाबा, चल आपण एक काम करूयात, हा जो काही ड्रेस आहे ना तो आपण इथे बाथरूममध्ये जाऊन घालूयात. तेव्हा त्या दोघी बाथरूममध्ये जातात. तर इकडे ऋषीला आता प्राजू समजवण्याचं काम करते, पण ऋषी मात्र काहीच ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसतो. तो म्हणत असतो, नाही मला ह्या सगळ्या गोष्टी अजिबात मान्य नाही आहेत. असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता दुसऱ्या बाजूला अनिका अगदीच पायापडतच खोलीत आलेली असते आणि म्हणत असते, करण मी तुला किती पैसे दिलेले आहेत, आत्तापर्यंत एवढे सगळे पैसे मी तुला दिलेत, मग तू अजून तरी मला पैसे का आणि कशासाठी मागत आहेस? तुझी हिंमत कशी झाली ह्या सगळ्या गोष्टी करण्याची? तू समजतोस काय वगैरे स्वतःला? मी आता तुला एक रुपया देणार नाही. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तू तो व्हिडिओ डिलीट करायला निघाला होतास, पण मी तो व्हिडिओ माझ्याकडे घेतला आणि त्याचा वापर करून घेतला आणि तोच व्हिडिओ दाखवून मी इथे ऋषीला इथे माझ्या बाजूने वळवून घेतले आणि ऋषीला माझ्या बाजूने वळवून घेतल्यानंतर इथे तो माझ्यासाठी त्या गोष्टीसाठीच इथे लग्न करण्यासाठी तयार झाला आहे. ही गोष्ट तुला माहिती नाही का? मग तू असा का वागतोयस? तेव्हाच कमळी निंगी हिचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करतात. आता कमळी निंगी हिचं बोलणं ऐकल्यानंतर मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण पाहतो की आता इकडे अनिका हे सगळं बोलत असताना कमळी म्हणते, हे कुठल्या व्हिडिओबद्दल बोलत असेल, काय झालेलं काय असेल आणि हे समज काय आहे असा विचार ती इथे करत असते. आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केल्यानंतर आता लगेचच अनिका बोलत असते. तर कमळी म्हणत असते, नाही नाही, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींच्या बुडापर्यंत गेलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत काय नाही हे सगळं शोधून काढलं पाहिजे, असाच ती इथे विचार करत असते. अनिका लाल झालेली असते आणि हे लग्न मी त्या व्हिडिओमुळे करत आहे किंवा तो व्हिडिओ माझ्याकडे पोहोचलाय आणि त्या व्हिडिओमुळे मी इथे त्याला ब्लॅकमेल केले आणि त्यामुळेच मी हे लग्न करते असं इथे ती बोलत असते. आता हे अनिकाचं सत्य तिच्याच तोंडून कसं वधवून घेईल किंवा सर्वांसमोर कसं आलेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असतं. सोबतच आता ऋषीचं आणि अनिकाचं हे लग्न कमळी कसं थांबवेल हे सुद्धा आपल्याला येणाऱ्या पुढील काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन एपिसोडसोबत. तोपर्यंत पाहत रहा कमळी.